Savalyachi Janu Savali ही मालिका झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत नुकतीच मानसी कुलकर्णी हिची एंट्री झाली आहे. यामध्ये मानसी शिवानी कारखानीस ही भूमिका साकारत आहे. झी मराठीने त्यांच्या सोशल मीडिया पेजवर या मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की तिलोत्तमा त्यांच्या रूपम कॉस्मेटिक्स कंपनीसंदर्भात एक मोठा निर्णय घेणार असल्याचं पाहायला मिळत आहे. हा निर्णय घेताना तिने मेहेंदळे कुटुंबाबरोबर प्रेसलाही बोलवलं असतं. तिलोत्तमा प्रेसला, माफ करा, तुम्ही असा विचार करत असाल की इतक्यात परत एकदा का बोलवलंय? आत्ताच्या आता तुम्ही इथे दुसऱ्यांदा आला आहात. हा योग घडून आला आहे माझ्या थोरल्या चिरंजीवामुळे, म्हणजेच राजकुमार मेहेंदळेमुळे. प्रोमोमध्ये पुढे सारंग तिलोत्तमाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्यावेळी राजकुमार त्याला म्हणतो, नाही रे, तिने जी चूक केली आहे ना, सगळा व्यवहार तुझ्या हातात देऊन रूपम कॉस्मेटिक्सची जी वाट लावली आहे ना, तिला ती चूक आता सुधरवायची आहे. यानंतर पुढे तिलोत्तमा म्हणते, माझी ही कंपनी, माझा ब्रँड रूपम कॉस्मेटिक्स या व्यवहारातून मी माझ्या एका मुलाला बेदखल करणार आहे. तिलोत्तमाचं हे बोलणं ऐकल्यानंतर मेहेंदळे कुटुंबातील सगळ्यांनाच धक्का बसतो. सारंग पुरस्कार सोहळ्यात त्याला पुरस्कार मिळाल्यानंतर त्याचं श्रेय तो त्याच्या बायकोला म्हणजेच सावलीला देतो. तिला मंचावर बोलवण्याचा आग्रह करतो. हे पाहून तिलोत्तमाला राग येतो. त्यामुळे तिलोत्तमा सारंगविषयी कुठला निर्णय घेणार? मेहेंदळे कुटुंबाचा व्यवहार सारंग पाहत असतो. त्यामुळे तिलोत्तमा सारंगला बेदखल करणार की राजकुमारविषयी कोणता निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, Savalyachi Janu Savali या मालिकेत पुढे काय होणार हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.